श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज माझं जे काही ज्वेलरी कलेक्शन आहे ते मी दाखवणार आहे. जास्त काही नाही, थोडंसं ज्वेलरी आहे तर ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी सगळ्यात अगोदर कानातले दाखवते. माझ्याकडे दोन तीन जे काही जोडा आहेत ते तर बघू शकता, असे गोल्डन प कलरचे आहे कानातले. बघा किती सुंदर त्याची डिझाईन, खूप छान दिसतात. म्हणजे आपण नेकलेस घातला किंवा ना आपल्याकडे नेकलेसवरचे जर कानातले नसेल तर हे खूप छान दिसतात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचे, मस्त आहे. आणि कानाला पण एवढे खूप छान असे उठून दिसतात म्हणजे, तर त्याची डिझाईन पण खूप छान आहे. आणि मी हे तुळशी बागेतून घेतलेले आहे. बघा दिसतंय का तुम्हाला? बघा किती सुंदर, एकदम नाजूक आणि असं वाटतं म्हणजे ब्रासमध्ये जी ज्वेलरी असते बघा त्याच्यातून हे कानातले आहे. ॲक्च्युली आता याची रेट मला आठवत नाही, खूप दिवस झाले घेऊन म्हणजे, त्यामुळे त्याचे रेटच मला आठवत नाही, पण खूप छान आहे, मस्त. तर अजून तुम्हाला अजून दाखवते मी. कानातले आहे बघा, हे अशा पद्धतीचं आहे, झुमका टाईप आहे कानातलं आणि ना क्रॉसमध्ये आहे बघा त्याला, हे असं खूप छान दिसतं. साडीवर तुम्ही कशावर पण घालू शकतात आणि खूपच छान दिसतं. म्हणजे त्याला आहे ना अशी मोराची डिझाईन आहे बघा, हे बघा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. सॉरी, याच्यात घालते जरा, <laughs> याच्यात जरा प्रकाश जास्त आहे ना इकडं, त्यामुळे हे बघा असं एकदम रॉयल असा लुक येतो आणि खूप छान वाटतं. आणि साडीवर हे परफेक्ट आहे. साडीवर म्हणजे ड्रेसपेक्षा आपल्या साडीवर हे छान दिसतात, म्हणजे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचे आहे. आणि याला जवळपास म पाच वर्ष झाले असेल घेऊन, कारण खूप दिवस झाले म्हणजे घेऊन, मला आठवतही नाही कधी घेतले, पण पाच वर्ष नक्कीच झाले असतील. आता त्याचे रेट मला आठवत नाही आहे, पण पाच वर्ष झाले असतील घेऊन. खूपच छान आहे बघा. बघा माझ्याकडे अशा पद्धतीचे आहेत हे बघा. त्याला ना स्टोन आहे आतमध्ये आणि खालीहून पिंक कलरचा आहे म्हणजे. आणि हे मला साडेतीनशे रुपयाला पडले होते, पण याची क्वालिटी पण क्वालिटी खूप छान आहे. मी हे तुळशीबागेतून घेतलेले होते म्हणजे, तर हे खूप छान आहे. म्हणजे तुळशीबागेत खूप छान छान भेटतात, तर हे तिथून घेतले होते मी. पिंकिश अशा मस्त साडीवर वगैरे ड्रेसवर खूप छान जातात. हे बघ किती सुंदर आहे त्याचं डिझाईन वगैरे पण खूपच छान आहे म्हणजे मस्त. साडेतीनशे रुपयाचे आहे ना, खूप छान आहे म्हणजे. हे बघा अशा पद्धतीने दिसतात. आता हा बसला बसत बसला आहे त्यामुळे मला व्यवस्थित दाखवता येत नाही, पण हे बघा अशा. आणि हे एक आहे बघा पिंक कलरचं आहे, ते वेगळं होतं थोडंसं, हे पूर्णच पिंक आहे. हे काही नाही, तीस रुपयाला घेतलेलं आहे, लोकल मार्केटमधून घेतलेले आहेत. आणि हे पण खूप छान आहे, म्हणजे साडीवर ड्रेसवर कशावर तुम्ही घालू शकतात, खूपच मस्त दिसतं, एकदम छान वाटतात. आणि एकदम स्वस्तात मस्त म्हटल्यावर काय आहे ना, म्हणजे खूपच छान आहे. त्याचे पण डिझाईन क्रॉसमध्ये आहे, असं पण छान वाटतात हे पण. आणि आता मी रिसेंटली घेतलेले आहे बघा, हे बघा, हे पण खूप छान आहे, म्हणजे खूपच मस्त वाटतात कानामध्ये, खूप छान वाटतात ड्रेसवर तर एक एकच नंबर आहे. डेली यूजसाठी पण छान आहे. याला ना पाठीमागून असं म्हणजे हे नाही आहे, स्क्रू असतं ना तसं नाही, याला डायरेक्ट अडकवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं अडकवायचं आहे त्याला, म्हणजे असं पाठीमागून अशा पद्धतीने अडकवायचं बघा, खूप छान वाटतात. खूप खूप म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन आलेले आहे याच्यामध्ये पण, आता हे नवीन आलेले आहेत म्हणजे. आणि हे पण मी तीस रुपयालाच घेतलेले आहे, तुम्ही कशावर पण घालू शकतात, हे पण मस्त आहेत. अजून तुम्हाला मी आता माझे कानातले एवढेच होते, आता आता मी तुम्हाला माझ्या गळ्यातलं वगैरे जे आहे ते दाखवते. हे बघा हा चोकर आहे बघा, सगळं मल्टी कलर आहे त्याच्यामध्ये आणि एवढा सुंदर दिसतो ना तो, खूपच म्हणजे एवढा छान येतो. हा मी शंभर रुपयाला घेतला होता. हे बघा किती छान म्हणजे दिसतं बघा, हे खूपच छान दिसतो. म्हणजे प फक्त हे घालायचं आणि लंबी पोत जी असते आपल्या ती घालायची, खूपच मस्त. हे बघा किती सुंदर आहे. आणि त्याचं जे स्टोन आहे ना ते पण खूप छान आहे. आणि आता खूप ट्रेंड आला आहे, म्हणजे सिरियलमध्ये वगैरे पण तुम्ही बघू शकता, म्हणजे बघशाल तर घातलेले आहेत भरपूर, म्हणजे ज्या सिरियलमध्ये ज्या काम करतात त्यांनी, तर खूप छान आहे हा. हा I think शंभर रुपयाला मी घेतला होता तेव्हा. तर बघा आता मला रेट माहीत नाही, पण तेव्हा मी शंभर रुपयाला घेतला होता, दो दोन वर्ष तरी झाले असतील त्याला. तर बघा अशा पद्धतीने आहे. आणि हा एक माझ्याकडे आहे बघा दुसरा, हे बघा अशा पद्धतीने. हा तर खूपच छान आहे, म्हणजे हे बघा हे वाटतच नाही की नकली वगैरे असेल म्हणून. आणि हा साडेतीनशे रुपयाचा आहे. हा पण मी तुळशीबागेतूनच घेतलेला होता. याला पण I think दोन वर्ष तरी झाले असतील. पण हे बघा किती रॉयल लुक येतो बघा, अगदी फक्त हे एकच घाला आणि आपले लंबी जे पोत असतील, लॉंग जे कंठन असतं ते घाला, एकदम आपली हवाच. <laughs> तर खूप छान आहे ते बघा, अशा अशा पद्धतीचे डिझाईन आहे, खूपच छान आहे, म्हणजे मस्त काहीतरी वेगळं ना, छान वाटतं. आणि जास्त वरती घातलं आहे I think, पण हे बघा अशा पद्धतीने खूप छान वाटतं हे बघा, भारीच. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो तो मला नक्की सांगा बरं का, म्हणजे ज्वेलरी बघता बघता पण सांगा मला कसं वाटतं व्हिडिओ. तर आता तुम्हाला मी अजून एक लॉंग गंठन आहे ते दाखवते माझं, ते पण मी तुळशीबागेतूनच घेतलेलं आहे.
हे बघा अशा पद्धतीचं हे याच्यापेक्षा लॉंग होतं, पण मी थोडंसं त्याला आहे ना कट करून घेतलं आहे. म्हणजे आता हे ठेवून ठेवून थोडंसं वाकडं तिकडं झालं आहे, पण ठीक आहे. म्हणजे एकदम लॉंग असतात बघा, तर मी थोडंसं कट करून घेतलं आहे त्याला, म्हणजे माझ्या साईजचं असं, आणि खूप छान वाटतं आहे बघा हे पण. हे बघा हे अशी त्याची डिझाईन आहे. माझ्याकडे मोस्टली पिंक कलरचे जास्त आहेत असं मला आत्ता वाटतं हे बघितल्यावर ते नंतर, पण पिंक कलर छान वाटतो ना, आणि म्हणजे सगळ्या याच्यावर जातो त्यामुळं असं वाटतं पिंक कलर छान वाटतो. म्हणजे हे बघा अशा पद्धतीचं डिझाईन आहे त्याला. आणि हे मी आठशे रुपयाचं घेतलं होतं, हजार रुपयाला ते बोलले होते, मी आठशे रुपये खासगीच करून घेतलं आहे <laughs> कारण आपल्याला एक एक रुपयाची किंमत असते, त्यामुळं मग मी ते जरा त्यांना खूप म्हणजे रिक्वेस्ट करून मला त्यांना दिलं आहे. नाही तर मग एवढं तुळशीबागेत जर हे तुळशीबागेतूनच घेतलं आहे, पण तरी पण ते आठशे च्या म्हणजे आठशेपर्यंत देत नाही, नऊशे साडेनऊशे हजार असंच ते रेट लावतात. तर बघा अशा पद्धतीचे हे खूप छान आहे आणि खूप मी ना खूप वेळेस घातलं याला, आणि त्याचा कलर वगैरे पण गेलेला नाही आहे, पण मस्त आहेत. फक्त आपण त्याला व्यवस्थित ठेवलं ना तर ते म्हणजे कोणतीही वस्तू खूप दिवस आपली टिकते. आणि एक आत्ता घेतलेलं आहे मी मिशोवरून घेतलेलं आहे म्हणजे हे. आता याचे रेट काय असेल मला आठवत नाही आहे, पण हे बघा हे अशा पद्धतीचं. त्याच्यावरचे कानातले कुठे गेले मला माहीत नाही, <laughs> मी शोधते पण मला दिसलेच नाही ते. हे बघा अशा पद्धतीचं आहे. आता याला काय म्हणतात ते, मोत्याचंच I think, पण हे बघा किती सुंदर डिझाईन आहे आणि खूप छान आहे. आता याच्यात पण पिंकच कलर आहे, पण सगळ्या याच्यावर जातो म्हणजे असं हे नाही. आणि फक्त हे आपले हे जर घातलं ना पोत तरी ते खूप छान वाटतं. म्हणजे हे मंगळसूत्र आणि लॉंग पोत किंवा ह्या स्पेशल म्हणजे काही न घालता फक्त हे जरी घातलं तरी खूप छान आहे, म्हणजे मस्त आहे. हे बघा अशा पद्धतीने आहे. आता एवढी त्याची उंची आहे, घातल्यावर मस्त छान वाटतं हे बघा. आता हे ड्रेसवर म्हणजे हे पण हे बघा असं छान वाटतं, अशा पद्धतीने मस्त वाटतंय. तुम्ही याला शॉर्ट पण करू शकतात, म्हणजे कट करून, किंवा मग त्याचे जे हे आहे ना पॅन्डल ते दुसऱ्या पोथीमध्ये टाकून मध्ये शॉर्ट पण करू शकता. हे बघा किती सुंदर आहे. आता माझे हे संपले लॉंग पोत जे असते ते पण, आणि कानातले वगैरे संपले, सगळे संपले आता, म्हणजे दाखवायचे एवढेच माझ्याकडे आहे. आता मी तुम्हाला बांगड्या दाखवते, आता मी घेतलेल्या आहेत त्या, त्या पण तुळशीबागेतून मी घेतलेल्या आहेत, शंभर रुपयाच्या काहीतरी घेतलेल्या होत्या. हे बघा असं आहे इथं, I think कसं ठेवलं माहीत नाही. हे बघ पण असं आहे, मोत्याच्या आहे, मोत्याच्या हे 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 जी बांगडी ती मोत्याची आहे आणि गोल्डन कलरची परत एक बांगडी अशा अशा पद्धतीने आहे बघा.
छान वाटतात ना. शंभर रुपयाचं छान आहे आपल्याला, म्हणजे लग्न कार्यात घालायला पण छान आहे. काय झालं? हो हो थांब येते थांब. लग्न कार्यात घालायला पण छान आहे ह्या बांगड्या, मस्त वाटतात. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा, कमेंट करा. तुम्हाला जर माझं हे जर आवडलं असेल ना बांगड्या तर ते पण मला सांगा. बांगड्या म्हणजे सगळे ज्वेलरी जे आवडले असेल ते तर मला नक्की सांगा. तर चला भेटूया.